नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावती जिल्ह्यात महावितरण विभागाची भरती निघालेली आहे. ही भरती कशा प्रकारची असणार आहे याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर ही जी भरती निघालेली आहे ही एकूण त्र्याहत्तर जागेसाठी निघालेली आहे. तर बघा यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे आणि कोणते विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात. तर तर बघा मित्रांनो, महावितरण जाहीर सूचना, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित अचलपूर विभागांतर्गत. तर ही भरती जी होणार आहे हे अचलपूर विभागाअंतर्गत होणार आहे. लक्षात ठेवायचं, अचलपूर विभाग. तर बघा मित्रांनो, वीजतंत्री म्हणजे इलेक्ट्रिशियनच्या बत्तीस जागा असणार आहे, तारतंत्री म्हणजे लाईनमॅनच्या तीस जागा असणार आहे आणि कोपाच्या असणार आहे अकरा जागा. असे त्र्याहत्तर जागेसाठी या भरती होणार आहे. त्याची जी पात्रता मागितलेली आहे ते दहावी पास, लक्षात ठेवायचं, दहावी पास असणे गरजेचं आहे. आणि या ट्रेडमध्ये तुमचा I T I झाला असेल तर तुम्ही आपला जो अर्ज हा भरू शकता. ठीक आहे, दहावी पास आणि संबंधित ट्रेडमध्ये I T I असणे गरजेचं आहे. त्यामध्ये बेस्ट फाईव्हचे गुण जे हे ग्राह्य धरल्या जाणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं, कारण तुमचे सिलेक्शन जे यामध्ये दहावीच्या आणि I T आयच्या गुणाच्या आधारावर होते. तर ज्यांचे बेस्ट फाईव्ह आहे त्यांचे गुण या ठिकाणी ग्राह्य धरल्या जाणार नाही. तर यासाठी वयोमर्यादा असणार आहे अठरा ते तीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक राहणार आहे. तर बघा मित्रांनो, यासाठी तुम्ही अमरावती जिल्ह्यातील रहिवासी असणे आवश्यक आहे. जर तुम्ही अमरावती जिल्ह्यातील रहिवासी असाल तरच तुम्ही आपला जो अर्ज हा या ठिकाणी भरू शकता. इतर विद्यार्थ्यांनी आपला अर्ज या ठिकाणी भरायचा नाहीये. तर ही भरती फक्त अप्रेंटिसशिपसाठी असून संबंधित जिल्ह्यात विद्यार्थी या ठिकाणी आपला अर्ज भरू शकतात. तर अर्ज भरताना I T आयच्या सर्व मार्कशीट डाउनलोड करायचे, दहावीच्या पण सर्व मार्कशीट जे असेल ते डाउनलोड करायचे. तर बघा या ठिकाणी तुम्हाला ही जी वेबसाईट दिलेली आहे apprenticeship India dot O R G या संकेतस्थळावर तुम्हाला अगोदर ऑनलाईन अर्ज भरावा लागणार आहे आणि हा जो नंबर दिलेला आहे हा नंबर भरून तुम्हाला ऑनलाईन अर्ज आपला भरता येणार आहे. ठीक आहे, आणि जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज भराल त्याची जी प्रिंट असते त्याची प्रिंट तुम्हाला या ठिकाणी जमा करावा लागणार आहे. त्याची अंतिम तारीख असणार आहे सत्तावीस फरवरी. ठीक आहे, सोळा फरवरीपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता आणि ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर सतरा ते सत्तावीस फरवरी सकाळी साडेदहा ते पाचच्या दरम्यान तुम्हाला ती प्रिंट जमा करावे लागणार आहे. ठीक आहे, तर ऑनलाईन अर्जाची अंतिम तारीख असणार आहे सोळा फरवरी आणि ऑनलाईन अर्जाची प्रिंट जमा करण्याची अंतिम तारीख असणार आहे सत्तावीस फरवरी. अमरावती जिल्ह्यातला कोणताही विद्यार्थी हा अर्ज भरू शकतो.
ठीक आहे. मित्रांनो, सर्वात अगोदर मोर्शी विभागाची जाहिरात निघालेली होती, नंतर अमरावती ग्रामीण विभागाची जाहिरात निघालेली होती, तर आता अचलपूर विभागाची जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. तुम्ही अगोदर दोन ठिकाणी आपला अर्ज भरला असेल तर या ठिकाणी पण तुम्ही आपला अर्ज भरू शकता. फक्त तुम्ही अमरावती जिल्ह्यातले रहिवासी असणे गरजेचं आहे. तर लक्षात ठेवायचं, सोळा फरवरीपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता आणि सत्तावीस फरवरीपर्यंत ऑनलाईन अर्जाची प्रिंट त्या ठिकाणी जाऊन जमा करू शकता. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही स्क्रीनवर चेक करू शकता. आता स्क्रीनशॉट काढून घ्यायचा. तर व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.